मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये मी पात्र ठरलो साडेसात एच पीला त्रेचाळीस चल... म्हणजे पंचेचाळीस हजार टोटल खर्च आला आणि ही दहा टक्के रक्कम भरलेली आहे आणि उर्वरित रक्कम शासन अनुदान स्वरूपात दिलेली आहे तर शेतकऱ्याला फायदा यायचा सोलरचा दिवसा वीज मिळाली शेतक श वेळच्या वेळेला पाणी मिळालं म्हणजे लाईटची वेळ न पाहता लाईट जरी गेली तर आपल्याला वेळच्या वेळेला पाणी देता येत होतं ही फायदा झाला आहे महाराष्ट्र शासनाने मा मुख्यमंत्री कुसुम सोलर योजना आणि मागल त्याला सोलर योजना चालू केली त्याच्यामध्ये मला मा मागल मा त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये मी पात्र ठरलो माझी सहा एकर जमीन आहे मला साडेसात एच पीचं सोलर मंजूर झालेला आहे आणि याचा फायदा शेतीसाठी लाईटची समस्या होती आणि रात्रीच्या वेळेस येणं शेतीला पाणी देणं परवडत नव्हतं आणि ही स्कीम शासनाने चांगली राबवलेली हो आहे म्हणजे सौर कृषी पंप योजना तर ह्याचा फायदा आहे की शेतीला दिवसा पाणी सक देता येते आणि ही मला साडेसात एच पीचं सोलर मिळालेलं आहे शक्ती कंपनीचं खर्च ह्याला महाराष्ट्र शासनाने साडेसात एच पीला त्रेचाळीस म्हणजे पंचेचाळीस हजार टोटल खर्च आला आणि ही दहा टक्के रक्कम भरलेली आहे आणि उर्वरित रक्कम शासन अनुदान स्वरूपात दिलेली आहे तर शेतकऱ्याला फायदा यायचा सोलरचा आता ही आहे साडेसात एच ची मोटर आहे तर माझ एकाच वेळेस चार एकर ड्रिप चालते चार एकर भिजू शकते एका वेळेस ड्रिपला आणि मोकळं तर पाच इंचच्या पुढं मारतय आणि शिराळ जरी असली सावली जरी असली तरी व्यवस्थित काम करत चालतंय शेतकऱ्याला फायदा येतात सोलरचा शेतकऱ्यानं शासनाने जी स्कीम राबवली आहे मागेल त्याला सोलर किंवा मुख्यमंत्री कुसुम योजना आहे लाईट त्याचा किती परिणाम लाइट बिल म्हणजे येत होतं आणि लाईटवर म्हणजे लोड होता भरपूर लाईट बिल येत होतं आपल्याला वर्षाला एक पंधरा हजार येत होत तर ती ही ही योजना असल्यामुळं फायदा झाला शेतकऱ्याला काय फायदा झाला दिवसा वीज मिळाली शेतक वेळच्या वेळेला पाणी मिळालं म्हणजे लाईटची वेळ न पाहता लाईट जरी गेली तर आपल्याला वेळच्या वेळेला पाणी देता येतो तर ही फायदा झाला याचा